नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळचे सहा वाजलेत. आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती बैल बाजार मार्केटला जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याची बाजार भाव आणि आवक. आल्या आल्यात आपल्याला फ्लावरचे शेतकरी भेटलेत. कुठले हो?
पिंपळगाव काम.
पिंपळगाव खामकर. झाला का तुमचा सीझन चालू?
हो,
अरे वा,
हो, आमचं महिनापासून चालू आहे.
सीझन चालू आहे.
अरे वा. आणि आज पिंपळगाव खामकरांचं म्हणणं आहे फ्लावरचे बाजार वाढले, म्हणजे समाधानकारक आहे. काय होते आज बाजार?
आज दोनशे, सव्वा दोनशे.
आज दोनशे ते सव्वा दोनशे, अडीचशे पण होती.
चांगला माल अडीचशे पण होता.
तर ही एक गुड न्यूज आहे की फ्लावरची बाजार सुधारली आणि आता ही राहील पाऊस पडेपर्यंत असं वाटतंय. पण मग शेवटी कालही बरी बरी होती मला वाटतं.
हो,
हो, कालही येतो.
आणि फार दीड दोन महिने फ्लावरची बाजार कमी असल्यामुळे शेतकरी कंटाळले होते, लागवड केलेलीच नाही.
काल परवापासून मार्केट चांगले.
तर ठीक आहे मित्रांनो, बाकी भाजीपाल्याचा आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. हा आमचे मित्र आज समीर भाऊ वडजे पण आले नाशिकला.
नमस्कार.
समीर भाऊ, नेमका आज नाशिकला येण्याचं प्रयोजन काय?
आज अ, जितेंद्र भावे सरांनी निर्भय महाराष्ट्र पार्टी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे लोकसभेचा, त्याच्यासाठी मी इकडे आलेलो होतो अर्ज.
तर एक पारंपरिक उमेदवारी सोडून एक नवीन व्यक्तिमत्व जे प्रखरपणे आपले विचार मांडतं, चोवीस तास नागरिकांसाठी रस्त्यावर असतं, असे एक व्यक्तिमत्व जितेंद्र भावे यांनी आज लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नाशिक, इगतपुरी, सिन्नर आणि त्र्यंबक तालुक्यातील शेतकरी या उमेदवाराला मतदान करणार आहेत. कारण जे बाकीचे दोन उमेदवार आहेत ते त्यांच्या ठिकाणी चांगलेच आहेत, पण परखडपणे आपलं मत मांडणारा एकमेव व्यक्ती आहे. तर शक्यतो तुम्ही स्वतः आणि तुम्ही ज्यांना कन्व्हिन्स करू शकता अशा सर्व लोकांना तुम्ही जितेंद्र भावे यांना एक चान्स देण्यासाठी विनंती करा. नमस्कार माऊली, नाव गाव
नमस्कार. संजय चव्हाण इंजिनिअरिंग.
काय आणलं होतं?
टमाटा आणलं.
काय परिस्थिती होती तांबटीची?
दीडशे ते तीनशेपर्यंत लेवल आहे.
म्हणजे विरांग माल साडेतीनशे रुपये असेल आणि बाकीचं दीडशे रुपये.
हां, तीनशे ब दीडशे दोनशे सव्वा झाली आज.
म्हणजे तांबाटीच्या बाबतीत सुधारणा थोडीफार झालेली. ओके, तुमचं नाव मालिक आहे जुना?
मीडियम नाव माल.
ओके ठीक आहे. फ्लावर कोणाची? फ्लावर चांगली गेली वाटतं. इकडे काय विकली काय माहिती राव. हो माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव विकली कोथिंबीर? एकत्र करा ना ते.
पंचवीस रुपये, तीस रुपये.
कांदा,
कांदा दोनशे रुपये.
पालक,
पालक आठ.
अरे वा, दंडवतो सागर दादा चकोर.
दंडवत.
काय कोबी आणली?
कोबी ही बापूची कोबी होत खाली करा गेलाय.
काय भाव विकली?
शंभर सव्वाशे.
लय आलं काम आहे.
काय रे हिरो?
हो नमस्ते.
नमस्ते. काय कोबी?
कोबी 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 काय एकशे वीस रुपये, एकशे दहा रुपये
काय परिस्थिती कोबी? असं पण धरली रेंज बा.
हा रेंज.
लय रिवर्स आहे ना, येते ना दीडशे दोनशे वय ना. हो हो ओके. कुठले तुम्ही?
हा बोला ना.
सिद्धेगावकर. नाव? आज काय होतं? शोपीला बरी मार्केट आहे. ओके.
सात रुपये.
पालक सात रुपये. कोथिंबीर
कोथिंबीर जाते पंधरा वीस रुपये.
असं का? राम राम. काय भाव विकले आपले गिलके? काय काय भाव? साडेतीनशे ना गेले. आणि काकडी हो?
काकडी तीन रुपये.
तीनशे दिली असं. थोडी जुनी झाली वाटतं ना?
नाही नाही, नवी
हो, जाडी झाली. एक दिवस कुठं आली काकडी कुठली? मालून का गिलक गिरणार. आणि पेरू काय भाव विकला माऊली? पेरू साडेतीनशे नाही. लखनौ आहे का?
नाही नाही, तैवान.
ओके. कुठले?
सातशे.
ओके, धन्यवाद. हा काय भाव विकला माल? दोनशे. आज बरी तांबटीची बाजार बरं का. आरटीओला तीनशे पर्यंत. बलराम काय विकले? पाच. हां हां. काकडी? हां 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 ओके. चारशे दिली का बलराम? ही ओमेगा आहे का बलराम आहे हो? मिरची काय भाव विकली हो माऊली? पाचशे नाही विकली का?
बोला बोला बोला.
एक नंबर दोडका काय विकला?
हो सरासरी ना साडेतीनशे.
हा, तीनशे साडेतीनशे जाईल.
काय भाव विकले वांगे?
तीनशे रुपये.
विकले काय भाव?
साडेतीनशे.
सांगायला तीनशे आणि विकायला साडेतीनशे. असं बरं.
तीनशे.
माऊली काय भाव विकली हो चवळी? हा दोनशे दिले. विजून आला. नमस्कार. काय आणलंय? वा वा, तेजीलाच लागले. काय भाव दिले? हा ओके.
हो, आलं पाहिजे उद्या क.
<laughs> का बद्दल बाहेर जायचं का? हो माऊली, कारला काय भाव चाललाय? अरे वा, दोडका. ठीक आहे, चला धन्यवाद. शिमला काय होती लिलाव? दिवस झाली तीनशे साडेतीनशे. बाबा काय भाव विकली कांदा पात? हा अरे वा, काय बा? पंचवीस. ओके.
हो बोला सटासट काय भाव विकले दुधी? अडीचशे दिले का पण? अडीचशे दिले का काय?
नाही दे.
मग दोनशे दिले का? ओके. कुठली गाडी?
आम्ही घेतो
लाडाची.
लाडाची लाडाची.
ओके. जोडीने आली ती, जोडीने आली कांदे का? हो मिरची काय भाव आहे मावली?
साडेतीन रुपये.
साडेतीनशे. हा लिलावात रिवर्स झाली आज मार्केट, कालपासूनच रिवर्स झाली. कोबी हो दीडशे. ओके. ही कैरीची जाळी हो मावली?
दिली ना पाचशे रुपये.
पाचशे रुपये दिली.
पाचशे रुपये दिली.
कोणती ला काय लोणच्याची? कलमी. ओके. नमस्कार.
का
काय होत आज दोडका?
दोडका आज पडलाय हो, काही विचार ना कोणी.
तीनशे चारशे नाही
नाही, तीनशे चार टनच आहे आज, जुना झालाय ना.
हां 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 ओके.
जाड मध्ये आहे, आम्ही दोनशे घेतलाय.
दोनशेला गवार, दोनशेला गवार.
मग काय आता.
अरे मी कालच नेली पंचवीस रुपये पावशेर ना रे.
हा का?
मग ही दहा किलो गा गवार दोनशेला म्हणजे ती पावशेराच्या भावातच किलो झाली.
हा, काय करता?
लाव ना आता मीडियावाले
मीडियावाल्याचं काय नाही, मीडियावाला का खुडायला नव्हता गेला. तुला पटलं त्या भावात घे. वांगे काय भाव विकले सांगा फक्त.
वांगे दिले दोनशे अडीचशे.
Okay okay.
हा दोनशे अडीचशे दिला.
पन्नास रुपये, अठराशे पंचावन्न रुपये, अठराशे पंचावन्न, एक वार दोन वार, अठराशे पंचावन्न रुपये, अठराशे पंचावन्न, अठरा पंचावन्न, मोहन यादव. चला सतराशे रुपये, सतराशे पाच दहा पंचवीस, सतराशे पंचवीस, एक वार दोन वार, सतराशे पंचवीस,
नाही का म्हणतो हे वेगळं आहे ते वेगळं आहे.
चालेल ना, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पंचवीस.
हे वेगळे आहे का रे?
ए वेगवेगळे का एकच आहे?
ए अरे अभि- ए अरे अभि
तीनशे दोन हजार एकवीस बावीस साडे बावीस एक वार पंचावन्न बावीस साठ तेवीस तेवीस पाच चोवीस पंच पाच पंचवीस पाच पंचवीस दहा पंचवीस पंधरा पंचवीस पन्नास पंचावन्न पंचवीस साठ पासष्ट पंचवीस सत्तर एक वार दोन वार सव्वीस अकरा सव्वीस पंधरा सव्वीस पंधरा एक वार दोन वार सव्वीसशे पंधरा रुपये सव्वीस पंधरा सव्वीस पंधरा निलेश अठ्ठावीस पाच दहा अठ्ठावीस दहा एक वार दोन वार अठ्ठा.
हॅलो.
चलो अठरा सौ रुपये, अठरा सौ अठरा, अठरा सौ रुपये, अठरा सौ अठरा सौ रुपये, अठरा सौ अठरा पाच दहा साडे अठरा पंचावन्न एकोणावीसशे पाच दहा एकोणावीसशे दहा एकोणावीसशे दहा रुपये एकोणावीसशे पंधरा वीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ दो हजार दो हजार डबल दो हजार पाच दो हजार पाच रुपये दो हजार पाच रुपये दो हजार पाच दहा चाळीस दो.
पंधरा हजार लवकर पाच
काय भाव जाईल माऊली वक्कल?
ते वकल चौदाशे.
हा चौदाशेच जाईल. हायेस्ट काय जाईल मग आज?
ते इकडे आहे
ते काय जाईल?
अठ्ठेचाळीसशे.
व्यवस्था झाली काय भाजी? हो नमस्कार. काय भाव गेला आज?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशेच गेलं का? काल परवा बावन्न गेलो होतं ना डागुरकर. हम्म बरं आहे, अजून किती दिवस?
झालं अजून एक दिवस.
ओके. हाय बाजार तर टाका विकून. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली इकडचे वक्कल? तेहतीसशे.
दो हजार पाच दहा पंधरा पन्नास दो हजार पंच्याहत्तर दो हजार ऐंशी एकवीसशे एकवीसशे पाच एकवीसशे दहा एकवीस पंधरा वीस एकवीसशे वीस एकवीस पंचवीस तीस एकवीसशे तीस एकवीस पस्तीस गंगाशेठ एकवीसशे. आता दोन एकशे राहील. एकवीसशे एकवीसशे रुपये एम डी कोठुळे.
गाजराचा भाव सांगा. गाजराचा भाव सांगा, काय भाव विकले?
दोन हजार रुपये क्विंटल.
कुठले गाजर?
सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हा नाव
सायखेडा. संतोष पांडुरंग कुठे.
कुठे का? ओके. हरिओम कंपनीत गाजर दोन हजार रुपये विकले. बिटा आले का? काय बाजार आहे बिटा? काय भाव विकले बीट?
सोळा.
सोळा हायेस्ट का अठरा हायेस्ट काय असं?
हायस्ट गेला आपलं सोळा मार्केटमध्ये.
कुठले?
फायनली.
ओके. गौरव शेठ काय भाव विकले बीट?
दहा ते सतरा रुपये.
ओके. आपले बीट काय भाव विकले?
तो काय म्हणतो, गाजर आहे ना,
गाडी.
<laughs> I sir.
झाले पाहिजे.
ओके.
पण आता बीट मध्ये उचलायली गाडी तर गाजर.
हा
गाडीवाला आहे तो, सुरतला जाणारा.
<laughs> असं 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 काय होतं बीटच?
बीट गाजर.
गाजर काय भाव?
गाजर चोवीसशे रुपये.
गाजर चोवीस आणि बीट?
चौदाशे रुपये.
ओके. कोबी काय भाव विकली का ना आज? संकेत शेटने हो.
कोबी पाच का सहा रुपये.
हे कोण आहे कोबीचा शेतकरी? तुमची कोबी?
नाही नाही, आमचं वाल.
तुमचं काय मग? मग वाल तिकडं, तुम्ही इकडं, असं कसं काय जमल? हा, नमस्कार.
काय चाललंय?
हेच तुमची सेवा.
काय आमची जराशी शूटिंग घे जा, आमच्या का लक्ष नाही, काही नाही.
काय आणले का?
वाल आणले ना फाफडा.
झाला का लिला?
हा, चोवीसशे गेला ना.
काय बा? फाफडा चोवीसशे गेला असं.
हा
फाफडा होता चोवीसशे रुपये गेला. दुगाव का कोणतं गाव?
हा, दुगाव दुगाव.
ते लिहिलंय पहा ना काय.
हो.
<laughs>
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार पाच, तीन हजार पन्नास, एकतीस, एकतीस भालेराव. ये पुरा निकाल. तीन हजार, तीन हजार, तीन हजार एकतीस, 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 सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, एकच पोत आहे रे ते, साडे चौतीस, पस्तीस, एकीचे छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोण अडोतीस रुपये तुझको दूर आहे राव. तीन हजार, तीन हजार शंभर, एकतीस, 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 नन्ना, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
पाच हजार, सहा हजार करा, पाच करा, पाच करा, पाच करा, पाच
हजार पाचशे, दहा हजार, दहा हजार शंभर, दहा पाचशे, दहा अकरा हजार शंभर, दोनशे,
शंभर,
करा, पाच
तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, आठशे, बारा हजार
सहाशे, आठशे, शंभर,
बारा हजार.
शंभर, बारा हजार दोनशे, बारा हजार तीनशे, बारा हजार चारशे, बारा हजार पाचशे, बारा हजार चारशे, बारा सातशे, बारा सातशे दोन, बारा सातशे कल्पेश.
तीनशे, पाचशे, सातशे.
कोणतं वकील आहे हो महाराज?
माल भारी.
बारा हजार सातशे.
तुम्हारा उठेगा क्या भाव में?
तीन पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीसशे पाच, पंचेचाळीसशे पाच. कोण बोललो? काकर. हो, मी काकड केलं, हे तो गेला देईल केलं. थांबा ना यार, थांब ना. तुम्ही येडे का रे? एवढी राहिली माझी.
हो महाराज.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळचे आठ वाजलेत. आपण आहोत सायधन व्हेजिटेबल कंपनीमध्ये. पालेभाज्यांचे लिलाव भाव आणि आवक जाणून घेण्यासाठी आमचे भाचे भेटले सतीश आव्हाड आणि मनोज नागरे. आजची चारही भाज्यांचे बाजार सांगा.
छाननी पंधराशे दोन हजार पर्यंत आहे. दोन हजार ते अडीच हजार चांगला माल असला तर.
हां हां
शकू साडेतीन हजारापर्यंत आणि मेथी एकच लोकल होतं, दोन अडीच हजार गेले.
गावठ्या
गावठ्या साडेतीन हजारपर्यंत.
आणि कांदा पाच पाच हजारापर्यंत आहे.
कांदा पाच पाच साडेपाच हजार.
तर ठीक आहे, धन्यवाद.